तर बघा, आता पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी भंडारा, भंडारा जिल्हा परिषदेची जाहिरात आहे. एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी भंडारा व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, आता आरक्षण आहे, रिक्त पदा तपशील काय आहे? तर अनुसूचित जाती 12 जागा आहे, अनुसूचित जमाती 8 जागा, अनुसूचित जमाती पेसा 0, विजा अ 8 जागा, विजा ब 0, विजा क भज ब 0, भज क 8 जागा, 6 जागा, भज ड 5 जागा, इतर मागासवर्ग 6 जागा, विमा पर 0, नंतर EWSच्या 13 जागा, SEBCच्या 30 आणि खुल्याच्या 58, असे टोटल 144 जागा आहेत. मराठी आहे, अंडर ग्रॅज्युएट 1 ते 5साठी आहे. नंतर अनुदानाचा प्रकार 100% आहे, विषय ऑल आहेत. शिकवण्याचं माध्यम मराठी, HSC, D.Ed, 12वी आणि डिप्लोमा आवश्यक आहे आणि TET paper 1 आणि CTET paper 1 अशा प्रकारे पात्रता आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, Education Officer Primary Bhandara, secondary higher without interview. Education Officer Primary Bhandara या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, आता याच्यात अनुसूचित जाती 0, अनुसूचित जमाती 2 जागा आहेत. नंतर अनुसूचित जमाती पेसा 0 आहे, विजा अ 0 आहे, भज ब 0 आहे, भज क 0 आहे, भज क 1 जागा आहे, भज ड 1 जागा आहे, इतर मागासवर्ग 7 जागा आहेत. नंतर विमा प्र EW 0 आहे, ECBC 3 आहे आणि खुला 9 आहेत. अशा 25 जागा आहेत. तर बघा, अशा प्रकारे दोन्ही जिल्हा परिषदेचे, भंडारा जिल्हा परिषद या दोन्ही जाहिराती आपल्याला समजल्या असतील. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.